तर नमस्कार मित्रांनो, कशी आहे बाजरी? आता काढायला आली. परवा व्हिडिओ टाकला होता, ती नुसती लाग दाणं भरत होती, फुलोऱ्यात होती तेव्हा टाकला होता. आता काढायला आले. नाही म्हटलं तर एक आठ पंधरा दिवसात काढायला येते बाजरी आमची. आणि किती उंच आहे, हात पण येत नाही, हाताला पण येत नाही, नाही का? असं जोपर्यंत कणसात हे बोट रुततं आहे तोपर्यंत बाजरी काढायला येत नाही. यात बोट रुतत नाही, तर दाबलं तरी रुतत नाही. ते पूर्ण कणीस काढायला आले, सगळं झालं. किती उंच आहे हे. आता खुडायला मात्र लय त्रास होणार आहे. हा अशी वरनं खुडायला लागते, पण आता हाताला येत नसल्यामुळं आता खाली तोडून मग खुडायला लागणार आहे. तर तुम्ही कुठली बाजरी पेरली आणि कशी अशी उंच आली का नक्की कमेंट करून सांगा. मस्त अशी बाजरी आले, मोठं कणीस आहे किती बघा. इकडं थोडी पिवळी पडली ही बाजरी, कशामुळे झालंय पण माहीत नाही, पण ही पिवळी पडल्या. इकडे काळी बघा बाजरी. पण ह्या थाटांना आमच्या इकडे सरमाड म्हणते, तुमच्याकडे काय म्हणते सांगा. किती उंच आहे. तर तुम्ही कुठली बाजरी पेरली नक्की सांगा.